निर्मला सीतारामन यांच्या आठव्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरदात्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता 12.75 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. या महत्त्वाच्या सुधारणांमुळे पगारदार व्यक्तींना त्यांचे करदायित्व कमी करून आणि खर्च करण्यायोग्य उत्पन्न वाढवून मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच 4 वर्षांचे IT returns एकत्र दाखल करता येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा 50,000वरून 1 लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. दुसरीकडे सरकारने अर्थसंकल्पात कर्करोगावरील औषधे स्वस्त करण्याची घोषणा केली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की पुढील आठवड्यात नवीन आयकर विधेयक येईल. आयकरावर नवा कायदा करण्यात येणार आहे. यात आयकर नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. मात्र याचा टॅक्स स्लॅबशी काहीही संबंध नाही. TDSची प्रक्रिया अधिक सुलभ करता येईल, असे अर्थमंत्र्यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात सांगितले. ज्येष्ठ नागरिकांसाठी कर सवलत दुप्पट केली जाईल. त्यांच्यासाठी व्याजावरील सवलत 50,000 रुपयांवरून 1 लाख रुपये करण्यात येत आहे. TDS आणि TCS देखील कमी होणार आहे. जुन्या स्लॅबनुसार कोणत्या उत्पन्न गटाला किती टॅक्स मिळेल? तर 4 लाखपर्यंतच्या कमाईला 0 आयकर मिळेल. 4 ते 8 लाखांपर्यंतच्या कमाईला 5%, 8 ते 12 लाखांपर्यंतच्या कमाईला 10%, 12 ते 16 लाखांपर्यंत 15%, 16 ते 20 लाखांपर्यंत 20%, 20 ते 24 लाखांपर्यंतच्या कमाईला 25% आणि 24 लाखांपुढे असलेल्या कमाईसाठी 30% आयकर लागणार आहे.